नमस्कार, आज आपण आता पाहणार आहोत एक व्रतकथा, जया एकादशीची पौराणिक कथा. केव्हा आहे जया एकादशी दोन हजार सव्वीस? पूजा मुहूर्त आणि तिथी, पारण समय आणि महत्त्व. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. ही व्रतकथा तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि जय श्री हरी हरिओम हे कमेंटमध्ये लिहून पाठवा. चला तर पाहूया व्रतकथा. जय श्री हरी हरिओम. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माघ महिन्यातील अत्यंत महत्त्वाची जया एकादशी याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. हिंदू धर्मशास्त्रात या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही एकादशी केल्याने मानवाला पिशाच योनीतून मुक्ती मिळते आणि जीवनातील संकटे दूर होतात. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी असे म्हणतात. ही एकादशी अत्यंत पुण्यदायी मानली जाते. पद्मपुराणात या एकादशीचे महत्त्व सविस्तरपणे सांगितले आहे. जया एकादशीचे व्रतकथा. भगवान श्रीकृष्ण धर्मराज युधिष्ठिरला ही कथा सांगतात. स्वर्गलोकात इंद्र राज्य करीत असताना एकदा ते नंदनवनात अप्सरा आणि गंधर्वासोबत विहार करीत होते. तिथे पुष्पवंत नावाचा एक गंधर्व आणि पुष्पवती नावाची एक सुंदर अप्सरा होती. हे दोघेही गायन आणि नृत्यात निपुण होते. शापाचा प्रसंग. एकदा इंद्राच्या सभेत पुष्पवती पुष्पवंतावर मोहित झाली आणि त्याला आपल्याकडे आकर्षित करू लागली. यामुळे पुष्पवंताचे गायनातील लक्ष विचलित झाले आणि तो सुरात चूक करू लागला. हे पाहून देवराज इंद्र संतप्त झाले. इंद्राने त्यांना शाप दिला की तुम्ही दोघांनी स्वर्गाच्या मर्यादेचे उल्लंघन केले आहे, त्यामुळे तुम्ही आता पिशाच योनीत जाऊन मृत्यूलोकात म्हणजेच पृथ्वीवर राहा. पिशाच योनीतील दुःख. इंद्राच्या शापामुळे दोघेही हिमालयातील दुर्गम भागात पिशाच बनून राहू लागले. त्यांना असह्य थंडी, भूक आणि तहान सहन करावी लागत होती. त्यांना आपल्या चुकीचा खूप पश्चाताप झाला. मुक्तीचा मार्ग. जया एकादशी. योगायोगाने माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचा दिवस आला. त्या दिवशी दुःखातिशयामुळे त्या दोघांनी काहीही खाल्ले नाही आणि फक्त फळे खाऊन दिवस काढला. थंडीमुळे त्यांना रात्री झोपही लागली नाही, म्हणजेच त्यांनी नकळत जागर केला. दुसऱ्या दिवशी सकाळी या उपवासामुळे आणि नकळत घडलेल्या एकादशीच्या व्रतामुळे भगवान विष्णू त्यांच्यावर प्रसन्न झाले. त्यांच्या प्रभावाने दोघेही पिशाच्च योनीतून मुक्त झाले आणि पुन्हा आपल्या दिव्य रूपात स्वर्गात परतले. जेव्हा इंद्राने त्यांना पुन्हा दिव्य रूपात पाहिले तेव्हा त्याने विचारले की हे कसे घडले? तेव्हा पुष्पवंताने सांगितले की हे सर्व भगवान विष्णूंच्या जया एकादशीच्या व्रताचा महिमा आहे. जया एकादशीचे महत्त्व. पापमुक्ती. या एकादशीचे व्रत केल्याने मानवाला पिशाच किंवा नीच योनीतून मुक्ती मिळते असे मानले जाते. पुण्यप्राप्ती. जे लोक हे व्रत मनोभावे करतात त्यांना अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते. मनशांती. हे व्रत मानसिक क्लेश दूर करण्यास मदत करते. पूजाविधी थोडक्यात. संकल्प. सकाळी स्नान करून भगवान विष्णूंच्या पूजेचा संकल्प करावा. पूजा. श्री विष्णूंच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक करून पिवळी फुले, तुळस आणि फळे अर्पण करावीत. उपवास. या दिवशी निराहार किंवा फलाहार करावा. मंत्र. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. पारण. दुसऱ्या दिवशी द्वादशीला ब्राह्मणाला दान देऊन उपवास सोडावा. माघ शुद्ध एकादशी म्हणजेच जया एकादशी मंगळवार सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे. या दिवशीच्या पूजेसाठी आणि व्रतासाठी महत्त्वाचे मुहूर्त खालीलप्रमाणे आहेत. जया एकादशी तिथी. एकादशी तिथी सुरू सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांनी. एकादशी तिथी समाप्त अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस पहाटे तीन वाजून पंधरा मिनिटांनी. पूजेसाठी शुभ मुहूर्त. सकाळची पूजा सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांनी ते दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत आहे. ही वेळ विष्णू पूजनासाठी अतिशय शुभ आहे. पारण उपवास सोडण्याची वेळ अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी सात चौदा ते सकाळी नऊ पंचवीस दरम्यान. महत्त्वाची टीप: शास्त्रीय नियमानुसार एकादशीचा उपवास सूर्योदयापासून सुरू होतो, म्हणून सत्तावीस जानेवारी हाच दिवस उपवासासाठी ग्राह्य धरला जाईल. उपवास सोडताना म्हणजेच पारणाला हरिवासर वेळ टाळून वर दिलेल्या वेळातच अन्न ग्रहण करावे. अशाच नवनवीन आणि आध्यात्मिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कृपया कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा.
कमेंट बॉक्समध्ये जय श्री हरी हरिओम लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका भक्तिपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे धन्यवाद. जय श्रीकृष्ण.